आणि
धन्यवाद सभापती महोदया.
तुमची ती बैठक पण घ्यायची आहे ना आपल्याला, नाही झालं तर.
पुरवणी मागण्याबद्दल मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. बाब क्रमांक 1, पृष्ठ क्रमांक 4, सामान्य प्रशासन विभाग. राज्य शासनाने घेतलेल्या तलाठी भरतीत काही ठराविक उमेदवारांना त्यांची पात्रता नसतानाही भरघोस गुण दिले गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे वादग्रस्त भरती प्रक्रियेच्या यादीत अजून एक प्रकरणाची भर पडली आहे.
ऐका जरा, उठू नका तुम्ही. घरून पाण्याची बाटली मागवून घ्या.
राज्य शासनाने एमपीएससीच्या धर्तीवर वर्ग 3च्या पदासाठी एकच परीक्षा लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात यावी.
काल मी सांगितलं होतं, काल तुम्ही नव्हता का? मग परत सांगतो. घरून पाण्याची बाटली मागवून घ्या, ती येईपर्यंत ठीक आहे. पाण्याची बाटली ठेवून घरच्या पाण्याच्या बाटली, उकळलेल्या पाण्याची बाटली असा निरोप द्यायला.
परीक्षा व परीक्षा शुल्कांच्या जाचातून बेरोजगारांना मुक्त करण्यासाठी वन नेशन वन इलेक्शनच्या धर्तीवर वन केडर वन एक्झाम असं धोरण शासनाने राबवावे अशी माझी विनंती आहे. बाब क्रमांक 1, पृष्ठ क्रमांक 4, सरकारी नोकर भरती करता घेण्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या केंद्रीय स्पर्धा परीक्षा जेईई, नीट यासारख्या परीक्षांच्या सीईटीचे पेपर फोडणाऱ्या आणि कॉपी करणाऱ्या बहादरांसाठी केंद्र शासनाने राजस्थान, झारखंड राज्याच्या धर्तीवर कठोर शिक्षेची तरतूद करण्याचे ठरवले आहे.
आता जे सभागृहात आहे त्याचा काउंट एकदा घ्यायला पाहिजे ना, यातली कोण असं मला काही अर्थच नाही. आता 10:15ला जे लोक होते त्यांच्या बरोबरची कोण सगळ्यांनाच मिळालं. त्यांचं झालं की मी अनाऊन्स करतो.
केंद्राने आणलेल्या विधेयकानुसार कॉपी करणे, पेपर फोडणे आदी गैरप्रकार करणाऱ्यांना 3 ते 10 वर्षाच्या शिक्षेला सामोरे जावे लागणार आहे.
नाही आहे.
दोषी व्यक्तीला 10 लाखापासून 1 कोटीपर्यंत दंडही होणार आहे. शिवाय असे गैरप्रकार करणाऱ्यांचे गुन्हे अजामीनपात्र असणार आहेत. हा कायदा फक्त केंद्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षांपुरता आहे. राज्याअंतर्गत स्पर्धा परीक्षांची पारदर्शकता वाढवण्यासाठी राज्याने देखील केंद्र शासनाच्या धर्तीवर कायदा करावा अशी माझी विनंती आहे. बाब क्रमांक 43, पृष्ठ क्रमांक 30, राज्यातील सरकारी अनुदानातील आणि अन्य सर्व मंडळाच्या 10वीपर्यंतच्या शाळांमध्ये मराठी विषय सक्तीचा करण्यात आला आहे. त्यासाठी राज्यात कायदाही करण्यात आला आहे. बहुतांश राज्यात 12वीपर्यंतच्या सर्व शाळा महाविद्यालयातील शिक्षण हे त्यांच्या मातृभाषेतून दिले जाते. त्यांनी आपली मातृभाषा शिकणे अनिवार्य केले आहे. इतर राज्याप्रमाणे राज्यातील सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये 12वी मराठी विषय सक्तीचा करून 12वीपर्यंत मराठी विषय सक्तीचा करून मराठी संवर्धनाच्या चळवळीला राज्य शासनाकडून बळ देण्यात यावे अशी माझी विनंती आहे. बाब क्रमांक 43, पृष्ठ क्रमांक 30, शालेय शिक्षण विभाग. राज्यातील सुमारे 40,000 खाजगी शाळांमधील शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्तीची तब्बल 2,400 कोटीची रक्कम थकीत आहे. गत 5 वर्षाच्या अवघे 400 कोटीच्या शासनाने 400 कोटीच शासनाने मंजूर केले असून त्यातील 102 कोटी शाळांना प्राप्त करण्यात आली आहेत.
कुठे सभागृहात बाहेर बसले.
एकट्या मुंबईतील 153 शाळांचे सन 2021 2022 ह्या वर्षातील तब्बल 1 कोटी 42 लाखाची प्रतिपूर्ती शासनाकडे थकीत आहे. त्यामुळे शिक्षकांचे पगार, वीज पाण्याची बिले भागवताना शाळांचा जीव मेटाकुटीला आलाय. तरी सदरू थकीत रक्कम या शाळांना तातडीने देण्यात यावी अशी माझी विनंती आहे. आणि शेवटचं, बाब क्रमांक 134, पृष्ठ क्रमांक 107, उच्च व तंत्रशिक्षण विभाग. ग्रामीण भागात दुष्काळ, गारपीट, पूरपरिस्थिती, नापिकी व एकूणच खालावलेली परिस्थिती यामुळे उच्च शिक्षण घेणे जिकरीचे झाले. त्यामुळे महाराष्ट्रातून जून 2024 पासून 800हून जास्त अभ्यासक्रमात उच्च शिक्षण घेणाऱ्या ज्यांच्या पालकाचे उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशा मुलींना शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही अशी घोषणा माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी केली आहे. ती स्वागतार्ह आहे. त्यामुळे आर्थिक गर्तेत सापडलेल्या राज्यातील लाखो मुली व त्यांच्या पालकांना दिलासा मिळाला आहे. परंतु मुले आणि मुली असा भेदभाव न करता त्यांना आर्थिक अडचणीमुळे उच्च शिक्षण घेता येत नाही अशा सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शुल्क माफी दिल्यास स्त्री पुरुष समानतेचा न्याय मिळेल. मला बोलायला दिल्याबद्दल सभापती धन्यवाद करतो आणि माझं निवेदन संपवतो.